नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण दोन प्रकारचे भात बनवूया वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. साधी सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारे पदार्थ आहे. तर एक पिवळा भात बनवूया आणि एक दही भात बनवूया. तर चला तर आपण आता तयारी करून घेऊया. तर एक वाटी तांदूळ घेतले मी, छान स्वच्छ निवडून घेतले. पाणी गरम करायला ठेवूया. आता हे मातीचं भांडं घेतलं, एक पॅन घेतला. एक वाटी तांदळासाठी दोन वाटी पाणी घातलं. तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतले तीन ते चार पाण्यानं, कारण तांदळाला पावडर लावलेलं असतं. तर अर्धा चमचा तूप आणि अर्धा चमचा चवीनुसार मीठ घातलं, छान मिक्स करून घेतलं. झाकण ठेवायचं, गॅस कमीच ठेवायचा. आता बघू शकता तुम्ही, हे सत्तर ते ऐंशी टक्के आपला भात शिजलेला आहे. झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा. वाफेवरती हे सात आठ मिनिट असंच ठेवायचं. त्यानंतर हे मी भांडं खाली उतरून घेतलं. भात मोकळा करून घ्यायचा आपल्याला, हलक्या हाताने मोकळा करून घेतला, बघू शकता. तर चला तर आता आपण याच्यासाठी फोडणी तयार करून घेऊया. मोकळा सळसळीत छान भात झाला. एक वाटी तांदळाचा भात केलेला आहे आपण, त्यासाठी हे दीड वाटी दही घेतलं मी. छान थंड दही असलं तरीसुद्धा चालते. छान फेटून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्येच पिठी साखर घालून ठेवली तरीसुद्धा चालते आधीच. तर मी ते बाजूला ठेवलं. कढई गरम करायला ठेवली. एक चमचाभर तूप घातलं. तूप गरम झालं की मोहरी घातली. मोहरी तडतडली, जिरे घातले. छान जिरे फुलले गेले, बघू शकता. एक चमचा उडीद डाळ, एक चमचा चणा डाळ घातली. छान परतून घेतलं. एक छोटी वाटी भरून भाजलेले शेंगदाणे घेतले सालं काढून आणि दहा बारा काजूच्या पाकळ्या घेतल्या. हे पण त्याच्यामध्ये छान परतून घेतलं. गॅस कमीच ठेवायचा. कढीपत्ता घातला वीस पंचवीस पानं आणि छान मिक्स करून घ्यायचं. थोडासा तांबूस कलर आला की गॅस बंद करायचा. आणि हे जे आपण सगळं परतून घेतलं, हे आपण हे जे भात ठेवला होता त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची कट करूनसुद्धा घालू शकता. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि एका बाउलमध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे दही याच्यामध्ये घालायचं आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मस्तच मिक्स करून घेतलं व्यवस्थित आपण, म्हणजे पूर्ण आपण जे तुपाची फोडणी दिली ते पूर्ण भाताला लागल्या गेली. आणि हे थंड दही आहे, थोडं थोडं दही घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तर एक दीड वाटी मी दही घातलं. तुम्हाला आवडत असेल जास्त दही तर तुम्ही अजून अर्धा वाटी दही वाढवू शकता. आता हे आपण छान मिक्स करून घेतलं आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचं. पिठी साखर घातली मी एक ते दीड चमचा.
दही खूप आंबट नाही घ्यायचं, ताजं दही घ्यायचं, रात्री दही लावलेलं घ्यायचं, म्हणजे त्यामुळं जास्त आंबट लागणार नाही भात. मस्त आपला भात सगळा तयार झाला. आपण छान मसाला मिक्स करून घेतला त्याच्यामध्ये आणि आपण असंच हे फ्रीजमध्ये ठेवू शकतो एक अर्धा ते पाऊण तास. छान उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असं दही भात खाल्लं की छान थंडावा मिळते शरीराला. चला तर आता आपण दुसरा भात बनवून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतले, ते पण छान स्वच्छ करून घेतले. हे मातीचं पॅन गरम करायला ठेवलं, तेल घातलं एक चमचाभर. तुम्ही तेलाऐवजी बटर घालू शकता किंवा तूपही घालू शकता. मोहरी घातली, मोहरी तडतडली की जिरे घातले. त्यानंतर चार पाच पाकळ्या लांब लांब कट करून घेतल्या, त्या घातल्या लसणाच्या. त्यानंतर दोन मिरे, दोन लवंग, थोडासा दालचिनीचा तुकडा, कढीपत्ता. कढीपत्ता टाकला की पटकन झाकण ठेवायचं, कारण ते तेल उडते. एक वाटी तांदळासाठी मी अडीच वाटी पाणी घातलं. बघू शकता हे कसं प्लेटला लागलं तेलकट. असं काय कोणती पण फोडणी करताना पटकन झाकण ठेवायचं, म्हणजे बाजूला आपल्या गॅसवरती उडत नाही आणि गॅसही खराब होत नाही. हळद घातली अर्धा चमचा, मीठ घातलं चवीनुसार आणि हे भिंतीवरसुद्धा उडत नाही. कोणती फोडणी करताना पटकन झाकण ठेवायचं, म्हणजे आपली भिंत पण खराब होत नाही, ओटा पण खराब होत नाही. वरती पाण्याला उकळी येईपर्यंत आपण हे दोन तीन पाण्याने छान स्वच्छ तांदूळ धुवून घेऊया आणि गॅस कमीच ठेवायचा, आपल्याला फुल नाही ठेवायचा. पाणी गरम झालं, आपण हे धुतलेले तांदूळ याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि झाकण ठेवायचं, गॅस कमीच ठेवायचा. आता आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडंसं पाणी याच्यामध्ये पण शिल्लक आहे. मातीचं भांडं असल्यामुळं याच्यात सत्तर ऐंशी टक्के जरी भात शिजलेला असला तरी राहिलेला तीस टक्के बऱ्याच वेळ ते भांडं गरम राहते, त्यामुळे छान मऊ आपला भात शिजल्या जाते. गॅस बंद करायचा आणि तसंच झाकण ठेवायचं एक सात आठ मिनिट. तर ही पिवळा भातसुद्धा खूप छान लागते, भाजी आणि भात किंवा कढीसोबतसुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही या प्रकारे नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास कमेंट करा, प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.